जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आज मॉर्निंग ग्रुप महावीर उद्यान कोल्हापूर मित्र परिवारातर्फे श्री संजय देशपांडे यांचा वाढदिवस व लग्नाचा वाढदिवस, श्री शिवाजी कदम यांचा वाढदिवस तसेच श्री पंडित सुतार यांचा लग्नाचा वाढदिवस असा संयुक्त कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ज्येष्ठ सभासद श्री विक्रमभाई शहा यांनी उपस्थित मान्यवरांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करून प्रास्ताविक केलं. तसेच वाढदिवस साजरा करताना सत्कारमूर्ती यांचे पुस्तक भेट देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी मित्रांनी साजरे केलेले वाढदिवस जीवनाला नवीन प्रेरणा, स्फूर्ती व मिळवून देताना असं मनोगत माजी बँक व्यवस्थापक श्री संजय देशपांडे यांनी व्यक्त केलं. सत्कारमूर्ती शिवाजीराव कदम यांनी अशा प्रकारचा वाढदिवस पहिल्यांदा साजरा केला. या प्रसंगी मला खूप आनंद झाला व मला गहिवरून आलं असं मनोगत व्यक्त केलं. श्री पंडित सुतार यांनी त्यांची पत्नी कांता सुतार यांच्याबरोबर सहजीवनाचा प्रवास करताना जीवनात भरपूर चढउतारांना न डगमगता एकमेकांना समर्थपणे साथ देऊन लग्नाची चव्वेचाळीस वर्ष कशी पूर्ण केली हे समजलेच नाही व आपणा सर्व मित्रांचे शुभाशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत हेच आमचं खरं भाग्य आहे असं मनोगत व्यक्त केलं. ज्येष्ठ सदस्य श्री अशोक पोतनीस यांनी आर्थिक नियोजन या विषयावर त्यांना छापून आलेल्या लेखाची एक प्रत सर्वांना भेट देऊन वाढदिवसाप्रसंगी शुभेच्छा दिल्या. ज्येष्ठ सभासद मदन काकडे, रवींद्र अष्टेकर, नारायण कुलकर्णी, रामचंद्र साळवी, धुळाप्पा तोडकर यांनी मनोगत व्यक्त करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. उपस्थित मान्यवरांचे आभार श्री राहुल हळदे यांनी मानले. यावेळेस ज्येष्ठ सभासद आदरणीय श्री नारायणराव कुलकर्णी, रामचंद्र साळवी, अशोक पोतनीस, मदन काकडे, राहुल हळदे, विक्रमजी शहा, धुळाप्पा तोडकर, संजय देशपांडे, शिवाजीराव कदम, पंडित सुतार, रवींद्र अष्टेकर व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुखचं कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री अक्षय पोतनीस.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.